म्हणलं कोण घेणार आहे का? यात्रेला येते कोणी एकामेकासंग बोलत नव्हतं. जेवाय बोलवल तवा जेवायचं आणि उठून जायचं असं होतं. कोण घेणार आहे का म्हटल्यावर सगळ्यांनी पेपर तसंच टाकलं आणि ताड दिस सगळे उभा राहिले. चला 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 म्हणलं. पहिला आत गेला त्याचं हसत स्वागत झालं. ये ये तुंबा द्या त्या काळात हो. मग तुंबा द्या म्हणल्यावर ते म्हणलं देतो. म्हणलं आता माझ्याकडे पैसे नाही, ते दोन दिवसांनी देतो. म्हणलं पैसे नाही दे, पण तू मला मागितलीस यात समाधान. अहो म्हणलं पाहुणा आली ते म्हणून पाहिजे. असू दे म्हणला, असू दे म्हणला. सुरुवातीला सगळे असंच म्हणते. देवाच्या गुणाचा आहे.
अमृत महोत्सवी वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त जयंत आवटींनी खूप छान कथा सादर केली आणि त्यामुळं आम्हाला सगळ्यांना हास्याची मेजवानी मिळाली. असंच त्यांचं कथाकथन उत्तरोत्तर फुलत जावं ह्या शुभेच्छा.